चकलांबाचा भव्य संकल्प, संत भगवान बाबांच्या मंदिरासाठी 2 कोटी 41 लाखांची देणगी, मुस्लिम बांधवांचा हातभार. चकलांबा ग्रामस्थांचा भव्य संकल्प, भगवानगडावरील संत भगवान बाबांच्या मंदिरासाठी तब्बल 2 कोटी 41 लाखांची देणगी, मुस्लिम बांधवांचा हातभार. गावच्या ऐक्याची अनोखी मिसाल. गेवराई तालुक्यातील चकलांबा ग्रामस्थ व भाविकांनी संत भगवान बाबांच्या नियोजित भव्य मंदिरासाठी तब्बल 2 कोटी 41 लाख रुपये देणगी जाहीर केली आहे. या देणगीत मुस्लिम समाजाचा देखील मोलाचा हातभार लागला असून समाजातील गरीब, श्रीमंत सर्वांनीच उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री बाबा यांच्या उपस्थितीत चकलांब्यातील हरिनाम सप्ताहादरम्यान झालेल्या भव्य कार्यक्रमात ही देणगी जाहीर झाली. गावातून लेझिम, टाळ मृदुंग, हलगी पथक, सजवलेला रथ, महिलांचा कलश सोहळा आणि जेसीबीवरून झालेली पुष्पवृष्टी यामुळे संपूर्ण गाव हरिनाममय झाला होता. भगवानगड ट्रस्टने ग्रामस्थांच्या या योगदानाचे कौतुक करत सर्वांनी मिळून या अभूतपूर्व मंदिरासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.